येत्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत राजस्व सेवा पंधरवाडा अभियानाला जिल्हा प्रशासन वतीने सुरुवात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सतरा सप्टेंबर रोजी जन्मदिवस व दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची जयंती येत असल्यामुळे ही मोहीम राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज नावाने राजस्व अभियान मोहिमेला सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. तीन वेगवेगळ्या टप्प्यात ही मोहीम राबवली जाणार आहे. सेवा पंधरवाड्यातील पहिल्या टप्प्यात पांदन शिवार रस्ते मोहिमेला होणं सुरुवात होणार आहे. नकाशावर असलेल्या रस्ते दरम्यान अतिक्रमण कारवाई करण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात वहिवाट नकाशावर आणण्याचा प्रयत्न, रस्त्याचे ओळख म्हणून विशेष अभियानाकडे लक्ष देण्यात येणार आहे. सोबतच दोन हजार अकरा आधीच्या नागरिकांना पट्टे वाटप सुद्धा करण्यात येणार, अशी माहिती जिल्हाधिकारी येरेकर यांनी दिली.
आपल्या सर्वांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये जे जे शेत पाणंद रस्ते आहेत ते अतिशय महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी या रस्त्यांची असते. या रस्त्यांच्या मुळे वहिवाटीचे वाद ते पुढे काही प्रकरणांमध्ये दिवाणी न्यायालयांमध्ये पण जातात आणि अनेक प्रकरणांमध्ये दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही क्राईम सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतात. या सर्व गोष्टींचा सर्वंकष विचार करून शासनाने हा जो पंधरवडा राबवतोय आपण, त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिल्या टप्प्यातली बाब ही घेतलेली आहे ती म्हणजे पाणंद रस्त्याविषयी मोहीम आपण राबवणार आहोत. त्यामध्ये ऑलरेडी याच्यामध्ये महसूल विभागाने काम केलेलं आहे. यामध्ये टप्पे असे आम्हाला घालून दिलेले आहेत की शिवार फेरी घेऊन एकंदरीत सर्व गावातले जे रस्ते आहेत त्यांचं मॅपिंग करणे. आपल्याला याच्यामध्ये सांगायला मला आनंद होतो की अमरावती तालुक्याने आपल्या जिल्ह्यामध्ये जो पॅटर्न राबवला तोच पॅटर्न एकंदरीत राज्याने इथे स्वीकारलेला आहे. आपण अमरावती तालुक्यामध्ये एक उपक्रम असा केला होता की जे भूमी अभिलेख करून आपण नकाशे घेतले होते आणि त्या नकाशावर जे शेत रस्ते आहेत ते आपण ब्लॅक कलरने त्या ठिकाणी ते मार्क केले होते. आणि नंतर आपण असे पण नकाशे त्या असे पण रस्ते त्या नकाशावर मॅप केले जे वहिवाटीत आहेत पण मॅपवर नाही. वहिवाटीत असलेल्या म्हणजे पारंपरिक पद्धतीने म्हणा किंवा तहसीलदारांनी खुला करून दिल्या या पद्धतीने म्हणा, कुठल्याही पद्धतीने रस्ते खुले झाले पण ते मॅपवर नव्हते, त्याला आपण ब्ल्यू कलरने त्या ठिकाणी मार्क केलं होतं. आणि आता हाच पॅटर्न एकंदरीत पूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी राबवला चालला आहे की याच्यामध्ये दोन प्रकारचे रस्ते आपल्याला नोंद करायचे. प्रपत्र एक आहे ज्यामध्ये ऑलरेडी नकाशावर असलेले रस्ते, या या प्रपत्रामधल्या जे रस्त्यांबद्दल आपल्याला ही भूमिका घ्यायची आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जर अतिक्रमण असेल ते अतिक्रमण आपण या कालावधीत निष्कासित करणार आहोत आणि त्याची योग्य ती नोंद आपल्या नकाशावर नकाशावर घेणार आहोत. आणि टप्पा दोन मध्ये म्हणजे प्रपत्र ब जे आहे ते असे आहेत की जे ऑलरेडी वहिवाटीत आहे, त्याचा वापर सुरू होतो पण ते कोणत्या ना कोणत्या कारणाने ते मॅपवर आलेले नाही, ते मॅपवर पण आणण्याचं काम आपण या प्रपत्र ब मध्ये यामध्ये करणार आहोत. आणि एक वाजिबुल अर्ज म्हणून आपल्याकडे इथे प्रकार असतो विदर्भामध्ये, याच्याने आपण ते जे काही वहिवाटीचे रस्ते आहेत, सगळे वहिवाटीचे रस्ते आपण त्यांना एक अधिकार अभिलेखामध्ये आपले घेणार आहे. आपण हे सगळे जे अधिकार आहेत हे जिल्हाधिकाऱ्यांचे असतात कायद्याने, आपण ते अधिकार सुलभतेसाठी विभागीय अधिकारी यांना डेलिगेट केलेले आहेत आणि या अधिकाऱ्यांचा वापर करून ते हे जे वहिवाटीचे रस्ते परंतु मॅपवर नसते हे रस्ते ते आपल्या त्या ठिकाणी अधिकार अभिलेखामध्ये घेणार आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये त्याच्यामध्ये कुठलीही अडचण त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाचा जो उपक्रम आहे की सर्वांसाठी घरे जो आपण भारत सरकारचा, महाराष्ट्र शासनाचा जो उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये आपण घरकुल लाभार्थ्यांसाठी भूखंड उपलब्ध करून देणार आहोत. की ग्रामीण भागामध्ये जे महाराष्ट्र शासनाच्या जागा आहेत, ज्या त्या ठिकाणी गायरांच्या जागा आहेत, त्यामध्ये आपण जर घरकुल एखाद्या गावामध्ये काही मल्टिपल लोकांना त्या ठिकाणी मंजूर झाले असेल, समजा पाच ला झाले असेल, दहा लाख झाले असेल आणि ते जर भूमिहीन असतील तर अशा लोकांचं एक प्रकारे एक आपण नकाशा मंजूर करून घेणार आहे आणि त्यामध्ये त्यांना वसवण्याची प्रक्रिया आपण करणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की हे इन सिटू नाही राहणार. म्हणजे बऱ्याचदा गावकऱ्यांची काय मागणी असते की आम्ही जिथे आहे तिथेच आम्हाला तुम्ही द्या, तर तसं करण्याचा आपल्याला अधिकार नाही. ते फक्त गावठाणापुरता अधिकार आहे आणि ते जिल्हा परिषद सीओना आहे. वेगवेगळ्या प्रकरणामध्ये जिल्हा परिषद ते करत पण असते. आम्ही सुद्धा जिल्हा परिषद सीओ असताना ते केलेलं आहे. पण जिथे आपल्याला गायरांमध्ये जर कोणाला द्यायचं असेल किंवा महाराष्ट्र शासनामध्ये कोणाला द्यायचं असेल तर आपण त्यांना एकत्रित कॉलनीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी देणार आहे. एक साधारणतः पाचशे स्क्वेअर फीट पर्यंतचे प्लॉट आपण देऊ शकतो. असे पण आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही माहिती घेतलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला आवश्यकता आहे देण्याची, तर आम्ही त्याच्यामध्ये एक प्रोसिजर आहे की तालुका शक्ती प्रदत्त समितीकडे ते मंजूर होते पहिले एस डी ओच्या अध्यक्षतेखाली आणि पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे ते मंजुरीसाठी येते. तर आम्ही या कालावधीमध्ये ते सुद्धा एक मोठी मोहीम घेणार आहोत. आणखी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय जो म्हणजे स्पेशली हे शहरी भागापुरतं तर अतिशय लागू असणारा हा विषय आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की दोन हजार अकराच्या आधी जे दोन हजार अकराची जी कट ऑफ डेट आहे त्याच्या आधी ज्यांचे त्या ठिकाणी सरकारी जागेवरचे जे अतिक्रमण आहे ते सुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये आपण रेग्युलराईज त्यांना करून देणार आहोत, पट्टे वाटप त्यांना करून देणार आहोत. तर यामध्ये अमरावती महापालिकेमधल्या पण काही लाभार्थ्यांचा समावेश होईल, वेगवेगळ्या नगर परिषदांमधीलही लाभार्थ्यांचा समावेश होईल. आणि हे करत असताना शक्य तेवढं आपण टाउन प्लॅनिंगच्या मदतीनेच त्यांचे जे रस्ते सोडल्या जातील, त्यांना बेसिक ॲम्युनिटी देण्यासाठी आपल्याला मदत होईल, अशा पद्धतीनेच रेग्युलराईज करण्याचा आमचा ड्राईव्ह राहील. हा सुद्धा एक अतिशय लोकांच्या जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा मुद्दा. आणि पालकमंत्री महोदयांनी पण याच्यामध्ये विशेष लक्ष त्यामध्ये दिलं होतं. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मध्यंतरी जी आपली डी पी सी झाली होती पंधरा वीस दिवसाखाली, त्या डी पी सीमध्ये सुद्धा या सूचना देण्यात आल्या होत्या आणि एक मोठी मोहीम आपण हे घेण्याचं यामध्ये ठरवलं होतं. मला आज जेव्हा मी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा केली तर ते अवगत होते की जे पोलिसांनी त्यांना पत्र दिलेलं आहे, पण त्यांचं तेच म्हणणं आहे की हे जे डी लॉन्चिंग करायचे आहे त्यांना, कारण जवळपास एकशे तीस चाळीस रेल्वे गाड्या रोज तिथून प्रवास करतात त्या पुलाखालून, तर मुद्दा म्हणजे आपल्याला जी सेफ्टी पाहिजे प्रवाशांची, but at the same time ते डिसरप्शन पण अनटाईमली होणार नाही, ते फेज मॅनरमध्ये होईल याचं आम्ही काळजी घेतो. अशा पद्धतीचं उत्तर रेल्वे विभागाने दिलेलं आहे. त्यांना आपण लेखीमध्ये पण आता आज आदेश देतो, उद्या परवा ते जॉईंट इन्स्पेक्शन करतील. ते काय रेल्वे आणि पी डब्ल्यू डी या जॉईंट टेक्निकल इनपुटवर आपण निर्णय घेऊ, म्हणजे आपण निर्णय घेऊ म्हणजे रेल्वेसाठी निर्णय घेणार आहे की किती फास्ट त्यांना ते डिलॉन्चिंग करायचं. तर ते everybody is well aware aware about it. असं नाही की दुर्लक्ष होतंय किंवा माहिती नाही अशातला काही भाग. त्या ठिकाणी तो रस्ता बंद करण्याचा आदेश काढला. ऑफकोर्स आम्ही सगळे कन्सल्टेशनमध्येच आहे त्यामध्ये. आता बाब महत्त्वाची आहे की त्या त्या पुलाचं काय आपण पुढे करणार आहे, तर ते पुलाचं जे एस्टिमेट बनवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि सोबतच आम्ही रेल्वे विभागासोबतही आजही पुन्हा चर्चा केली आणि मी आज पत्र पण त्यांना देतो. रेल्वेचे इंजिनियर्स आणि पी डब्ल्यू डी ह्या दोघांची जॉईंट इन्स्पेक्शन करण्याचा आदेश मी त्यांना आज देतोय. कदाचित ते उद्या किंवा फार तर फार परवापर्यंत त्यांचं जॉईंट इन्स्पेक्शन होईल. याच्यामध्ये आमची भूमिका त्यात एवढीच आहे की पण त्या ठिकाणी पुलाच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनच ते वरचे सगळे ट्रॅफिक बंद केलेली आहे. इव्हन आपण पेडेस्ट्रियनला पण अलाव करत नाही, म्हणजे कोणाला पायी चालायचं तरी आपण अलाव केलेलं नाही. तसं जर पालन होत नसेल तर मला सांगा, कारण ते धोक्याचं आहे. होतंय ना पालन? बंद आहे ना कम्प्लीट? भिंतच उभा आहे म्हणजे विषय. पण याच्यापेक्षा महत्त्वाचा किंवा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे ना की खालून रेल्वे गाड्या पण जातात. या संदर्भातही मी या संदर्भात आजच्या वेळेला जे इंजिनियर बसतात रेल्वेचे त्यांना समक्ष बोललोय, त्यांच्या वरिष्ठांशी बोललोय, त्यांना पत्र आपण त्या ठिकाणी देणार आहे की उद्या किंवा परवा जॉईंट इन्स्पेक्शन त्यांनी करावं आणि त्या पद्धतीने पुलाची स्टेबिलिटी पाहून ते त्याला डिलॉन्चिंग म्हणतात, म्हणजे त्याच्यावर जे दोन पिलर्सच्या मध्ये जे त्यांनी गर्डर्स टाकलेले आहेत ते जसं लॉन्च करतो तसं डिलॉन्च करतो. तर डिलॉन्चिंगची प्रक्रिया त्यांनी ते कधी करणार त्याचं त्यांनी आपल्याला वेळापत्रक द्यावं आणि स्वतः त्यांनी पण या गोष्टीला सेन्सिटिव्हली पाहावं अशा पद्धतीचे पत्र जिल्हाधिकारी आणि chairman district disaster management authority या नात्याने मी त्यांना आज देणार आहे. आणि राहिला विषय एस्टिमेट बनवून ते मंजूर करून घेण्याचा, तर ते पण प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण जर असेल तर ते काढण्याची सुद्धा प्रक्रिया आपण या याच्यामध्ये करणार आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय शासनाने यामध्ये घेतला आहे की जसं आपला प्रत्येक व्यक्तीचं आधार क्रमांक म्हणा किंवा प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळ्या पद्धतीचे ओळखपत्र असतं, तसं रस्त्याचं सुद्धा एक ओळख क्रमांक किंवा ओळख पत्र असलं पाहिजे असं शासनाने भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात जमाबंदी आयुक्तांनी एक डिटेल सर्क्युलर त्या ठिकाणी काढलेलं आहे, जी आर आलेला आहे की कशा पद्धतीने आपल्याला गाव रस्त्यांचं हे नामांकन त्या ठिकाणी करायचं, त्यांना नंबरिंग आपल्याला करायची, याचं सुद्धा पूर्ण काम या मोहिमेमध्ये आपण सुरुवात करतो आहोत. याला जसं आपल्या रस्ते क्लिअर होत जातील तसं तसं आपण ह्या जे रस्त्यांचे क्रमांक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी देणं चालू करणार आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे जे रस्ते आता वहिवाटीचे आपण क्लिअर करतो आहोत किंवा नकाशावर घेतो आहोत, यांना आपण दुतर्फा वृक्ष लागवड पण करणार आहोत. याच्याने सुद्धा एक आणखी गोष्ट साध्य होईल आपली की रस्त्याची बाउंड्रीज आपण अनेकदा पाहतो की गावामध्ये आपण ज्याला बांध म्हणतो, धुर्रा म्हणतो, वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळे शब्द वापरतात. तिथे आपल्या जे दोन शेतामधलं कुठेतरी एखादं झाड असते, कुठं काही म्हणजे नैसर्गिक आपली खुणा असतात आपल्या, भविष्यामध्ये रस्त्यांच्या खुणाहून हे वृक्ष त्या ठिकाणी कामाला येतील आपल्याला, हा सुद्धा यामध्ये मानस आहे. आणि याची सगळी जी माहिती आहे ती जिओ रेफरन्सिंगद्वारे आपण आपण आपल्या वेबसाईटवर पण ते घेणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं मग पुन्हा पुढे कोणाला काय म्हणतो आपण बदल करण्याची मुभा त्या ठिकाणी राहणार नाही आणि भविष्यातले सुद्धा वाद याच्यामध्ये टळणार आहे. माझी जी माहिती आहे, आम्ही पण जो अभ्यास केला की हा अनेक वर्षानंतर हा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे शासन म्हणून, प्रशासन म्हणून, आणि याचा निश्चितच फायदा भविष्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना होणार आहे. कारण जिल्हाधिकारी म्हणून आम्ही पण पाहतो किंवा आमच्या क्षेत्रीय कार्यालयातही पाहतो की जसा पावसाळ्याचा सीझन सुरू झाला तसं सगळ्यात जास्त जे व्हिजिटर असतात गावखेड्यातून जे आमच्याकडे येतात ते सगळे शेताच्या रस्त्याच्या वादाचेच असतात. आणि काही भाग आपला आहे, समजा उदाहरण मोर्शी वगैरे या तालुक्यांमधून तर खूप जास्त प्रकरण आमच्याकडे शेतरस्त्याचे येतात ड्यू टू व्हेरियस रिझन्स. तर एकंदरीतच पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण ही मोहीम राबवण्याचा उद्देशच तो आहे आपला. भविष्यामध्ये हे जे काही तंटे आहेत, जसं मी सुरुवातीला सांगितलं, याचं जे रूपांतरण काही याच्यामध्ये एकदम बॉडी क्राईम्समध्ये पण झालेलं आहे आणि म्हणजे अनेक याचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागतात. यासाठी हे टप्पा एक मध्ये शेतरस्त्यांची मोठी मोहीम आपण त्या ठिकाणी घेतो आहे.